अजून प्रभाग क्रमांक अकरामध्ये निवडणूक लढताय तुम्ही, जनतेसाठी काय आवाहन करणार?
मी जनतेला आवाहन करतो, तुम्ही जर मला निवडून दिलं तर मी तुम्हाला चार दिवसात पाणी पुरवठा करण्याचा पहिले प्रयत्न करीन. गटरीच्या समस्या तुमच्या पूर्ण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करीन आणि तुम्ही मला रात्री बेरात्री कोणतीही अडीअडचण आली तर केव्हाही तुम्ही फोन लावू शकता. या गोष्टीचं मी तुम्हाला आवाहन करून सांगतो.
प्रभाग क्रमांकाची पाण्याची मोठी समस्या आहे. आता नगरपालिकेच्या याच्यातून पाईपलाईन झाली, ती अजूनपर्यंत येत नाही. परंतु तुम्ही निवडून आल्यावर किती दिवसात पाणी सोडणार तुम्ही?
चार दिवसात पाणी सोडील हा माझा जनतेला आवाहन करून सांगतो.
अं, तुम्ही आता कब्बशीकडून निवडणूक ल- लढणार आहे, इस- प्रतिस्पर्धी याला काय उत्तर देणार तुम्ही?
प्रतिस्पर्धीला सांगणं आहे, तुम्ही जर आठ दहा वर्षापासून प- नगरसेवक पद भोगलं, बाकी तुमच्या कार्यकर्त्यांना काही केलं तर तुम्ही लोकांच्या घरापर्यंत पोचले नाही. ते मी लोकांच्या घरापर्यंत पोचील हे मी ल- प्रतिस्पर्धीला सांगू इच्छितो. मी सर्वसामान्य ज- घरातला आहे, तर सर्वसामान्यांच्या ज्या समस्या आहेत त्या मला सर्व माहिती आहे. तर मी त्यांच्या पूर्ण समस्या पूर्ण करण्यास मी भक्कम राहील आणि निवडून त्यांना जर मला निवडून दिलं, मी त्यांच्या पूर्ण करता पूर्ण करील, शंभर टक्के करील म्हणजे करील. आणि जनतेनं मला निवडून द्यावा हीच जनतेला माझी इच्छा व्यक्त करतो. निशाणी कब्बशी आहे. अं, माझं ती कब्बशी समोरचं चिन्ह बटन दाबून तुम्ही मला भरघोस मतांना विजयी करू हीच माझी जनतेला विनंती.
ज्या रोडावर तुम्ही उभे, हा रोड अ, मीच माझ्या प्रयत्नाने बनवला आहे. अ, जसं मी बनवला तसं आमचे अपक्ष उमेदवार विनोद लिगाडे हे माझ्या कसोटीवर उतरतील ही मला गॅरंटी आहे. आणि या कबशी ही अ, सर्वांची लोकप्रिय निशाणी आहे आणि शंभर टक्के विजयी होईल ही मला गॅरंटी आहे. आणि त्यांनी विकास करावा का नाही करावा हे जनतेला माहिती आहे का कोण करून विकास करणार आहे. इथं पंधरा वर्षापासून विकासच झाला नाही, तर आता अपक्षाला चान्स देऊन सर्वांना एवढं सांगणं का तुम्ही एक चान्स द्या आणि शंभर टक्के विकास होईल ही गवाही मी बी देतो आणि आमचा उमेदवारी देणार आहे.
तुम तुमचा पूर्ण पूर्ण पाठिंबा कब्बशीला आहे का?
मी आता बोलतोय पाठिंबा आहे म्हणूनच बोलतोय ना. माझा पाठिंबा शंभर टक्के आहे आणि मी वि- अं, जो योग्य उमेदवार आहे त्याच्याच पाठीशी राहतो.
हां, बरं.
मी ना कुठल्याच पक्षात अं, चुकीच्या मार्गाला जात नाही आणि चुकीच्या मार्गाला राहत नाही. आता आप्पासाहेब हे चांगले आमदार आहेत म्हणून मी त्यांच्या सोबत आहे. आज हे चांगले उमेदवार आहेत म्हणून मी यांच्या सोबत आहे.
यांचं पूर्ण जर निवडून आले तर हे कोणत्या याला सपोर्ट करतील?
पक्षाला? ते तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. मी असं कोणाला कोणावर म्हणू शकत नाही का तुम्ही कोणाला सपोर्ट करा, काय करा, हे माझं त्यांच्यावर सांगणं नाही आहे. ते विकासाला पाहून ते विकासाच्या मुद्द्यावर सपोर्ट करतील.
ओके.